A I C T E अर्थात All India Council for Technical Education यांनी एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केलेला आहे. तो म्हणजे असा की वर्किंग प्रोफेशनल, जे लोक नोकरी करत आहेत पण त्यांना पुढील शिक्षण घ्यायचं आहे, अशांसाठी हा उपक्रम चालू केलेला आहे. तर नेमका वर्किंग प्रोफेशनल म्हणजे काय, यासाठी काय क्रायटेरिया आहे आणि यासाठी कशी ॲडमिशन प्रोसेस असणार आहे, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
या वर्षापासून ए I C टीने अजून एक अ, अभिनव उपक्रम ज्याला आपण म्हणतो, म्हणजे याच्या पूर्वी होतं पण आता त्याला मूर्तरूप त्यांनी दिलेलं आहे की इंडस्ट्रीजमध्ये किंवा बाहेर स्वयंरोजगार राहून जर कोणी लोक काम करत असतील तर अशा लोकांना या वर्किंग प्रोफेशनलसाठी डिप्लोमासाठी त्यांनी काही तुकड्या ग्रँट केलेल्या आहेत कॉलेजला, ज्यांनी रिक्वायर रिक्वायरमेंट दिलेली आहे. तर त्या अनुषंगाने पंधरा, तीस आणि साठ अशा प्रकारच्या तुकड्या त्यांनी दिलेल्या आहेत. या तुकड्यांमध्ये ऍडमिशन घ्यायसाठी सगळ्यात पहिल्यांदा ते तर त्यांना एक वर्षाचा अनुभव पाहिजे. अ, नंतर याच्यामध्ये फक्त या तुकड्या रेग्युलर तुकड्यांपेक्षा वेगळ्या राहणार आहेत. या याच्यामध्ये ऍडमिशन घेतल्याच्या नंतर त्यांच्या वेळेच्या अनुषंगाने टाइम टेबल बनवून त्यांना फिजिकल मोडमध्ये शिकवल्या जाईल. याच्यामध्ये दोन किंवा तीन कंडिशन्स आहेत. म्हणजे पहिली कंडिशन अशी आहे की वर्किंग प्रोफेशनल्समध्ये ऍडमिशन घेतल्याच्या नंतर त्याची जी इंडस्ट्री जिथे तो काम करतो किंवा ज्या उद्योगात तो काम करतो त्या त्या कॉलेजच्या पन्नास किलोमीटरच्या परिघामध्ये, रेडियसमध्ये ते असायला पाहिजे. That is the first requirement. Second, त्याचा एका वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. आणि थर्ड, एखाद्या याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल तीस विद्यार्थ्यांची तुकडी आहे तर ऍटलिस्ट वन थर्ड विद्यार्थी तिथे व्हायला पाहिजे. म्हणजे वन थर्ड म्हणजे दहा विद्यार्थी जर नाही झाले तर ती तुकडी तिथे रन होणार नाही. तर मग त्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या याच्यामध्ये ऍडमिशन घ्यावं लागेल. तर याच्यासाठी काय केलं की जर एखाद्या विद्यार्थ्यांना जी कट ऑफ डेटच्या पूर्वी त्यांनी ऑप्शन फॉर्म भरले, त्यांना माहित चालले की बाबा working professional for example A कॉलेजमध्ये आहे, बी कॉलेजमध्ये, सी कॉलेजमध्ये त्यांनी फॉर्म भरले. नंतर त्यांना तीन गोष्टी आहेत की जर त्यांनी प्रिफरन्सेस द्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये they cannot से की मला याच कॉलेजमध्ये पाहिजे, त्यांनी प्रिफरन्सचा फॉर्म करायचा. प्रिफरन्स त्याच्या नंतर दिल्याच्या नंतर त्यांना काय करायचं की जर प्रिफरन्स ज्या जागी नाही मिळाला तर सेकंड नंबरचा प्रिफरन्स होईल, रिअलोकेशन त्यांना मिळेल. आणि जर त्या रिपोर्टिंग जर रिअलोकेट केलेल्या इन्स्टिट्यूटमध्ये ते जाऊ शकले नाही, फेल जर झाले तर मग त्यांचं ऍडमिशन ऑटोमॅटिकली कॅन्सल होईल. तर अशा प्रकारे हे जे लोक फॉर एक्झाम्पल आपण आज जसं याच्यापूर्वी सांगितलं की एखाद्या विद्यार्थ्याचा स्वतःचा उद्योग असेल किंवा एखाद्या जागी तो काम करत असेल, कारण की हा टर्मिनेशन Course आहे, तर याच्यानंतर तो काम करता करताही शिकू शकेल, याच्याबद्दलची हमी शासनाने दिलेली आहे. रेग्युलर ही करिक्युलम रेग्युलर, फीस रेग्युलर, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या रेग्युलर विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने त्यांच्या होणार आहे. फक्त त्यांचा टाइम टेबल आणि त्यांच्या उपलब्धतेच्या अनुष अनुषंगाने टाइम टेबल सेट वगैरे करून त्यांचा करिक्युलम कंप्लीट केलेला आहे. बिलकुल स्किल एनहान्समेंट करायला पाहिजे, कारण की तुम्हाला तुम्हाला माहिती आहे टेक्नॉलॉजीमध्ये की नाही आता कॉम्प्युटर सारख्या जाग्यात याच्यामध्ये सहा महिन्यामध्ये जर तुम्ही स्वतःला अपग्रेड नाही केलं तुम्ही ॲब्सोल्यूट होऊन जाता. तशा प्रकारे इव्हन तुम्ही आता कॉम्प्युटरचा अंतर्भाव प्रत्येक विभागात असं झाला, म्हणजे जर मला सांगायचं वाटलं की पूर्वी आपण टेलरिंग करत होतो, ज्याला डीडीजीएम आम्ही आमच्या याच्यामध्ये डीडीजीएमच्या माध्यमातून होतो, तिथेही ऑटोमेशन आलेलं आहे. तर म्हणून तुम्हाला अपस्किलिंग हा एक कन्सेप्ट आहे जॉबच्या याच्यामध्ये. तर अपस्किल स्वतःला करायसाठी प्रोफेशनल्सनी बिलकुल अशा प्रकारचे चांगल्या इन्स्टिट्यूटमधनं डिप्लोमा करायला पाहिजे आणि स्वतःच्या ज्या स्किलला एनहान्स करून स्वतःच्या उद्योगाला किंवा स्वतःची रेप्युटेशन किंवा स्वतःची पोझिशन वर न्यायचा नेहमी प्रयत्न करायला पाहिजे.
जर तुम्हालासुद्धा नोकरी करत तुमचं शिक्षण पूर्ण करायचं असेल तर याच्या अंतर्गत तुम्ही ॲडमिशन घेऊन तुमचं शिक्षण हे पूर्ण करू शकता. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.